त्यामुळे हा प्रभाग काही नवीन नाही किंवा हा कोणाचा बालेकिल्ला नाही आहे. इथं म्हणजे आमच्या परिवाराची संबंधित आणि कौटुंबिक सलोखा असलेले लोक आमच्याबरोबर आहेत आणि त्याच्यामुळे हा निर्णय घेतलेला आहे. इथून मागच्यांनी हे विजनच नाही आहे त्यांच्याकडं, म्हणजे की कचऱ्याचं निर्मूलन करणं ही फार मोठी समस्या आहे, त्यांना ते फार छोटी वाटते.
बरं,
तर
ते निवडून दिलेले नगरसेवक थेट परत जनतेत आले नाही,
नाही आलेले, अजिबात आलेले नाही. म्हणजे माणूस आणि माणूस आमच्या संपर्कात आहे, दररोजचे संपर्क आहेत. त्याच्यामुळं कोणी असं म्हणणं हेच नाही की हा आमचा बालेकिल्ला आहे, हे आमचं पॉकेट वोटिंग आहे, असं कोणी गृहीतही धरू नये आणि कोणी असं समजूही नाही.
नगरसेवक व्हायच्या आधीच कामं सुरू झाले.
हो, म्हणजे आमच्या कुटुंबाला माणसात राहण्यासाठी कारण लागत नाही.
<laughs> क्या बात. पहिल्यांदा निवडणूक लढत असताना म्हणजे एकीकडे घरात जर पाहिले तर दिग्गज सगळे, <laughs> म्हणजे सगळे कुठल्या ना कुठल्या पदावर होऊन गेलेले आहेत.
दिग्गज
आता विराज लांडे यांच्याकडनं परिवाराला, त्या प्रभागाला, कुटुंबाला एक अपेक्षा आहे. काय वाटतं विजयाचा विश्वास, काय खात्री मतदारांवरती?
तर निवडणुकीपुरतं राजकारण करत असेल तर म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टीचा त्रास होतो. आम्ही 24 तास समाजाबरोबर आहे किंवा आमचे काका हे 24 तास लोकांमध्येच असतात. पवार साहेबांवरती त्यांचा फार जीवापाड प्रेम होता, विश्वास होता आणि त्या बऱ्याच कार्यक्रमातनं आणि म्हणजे कुठेही काही निर्णय घ्यायचा असेल तर आमचे आजोबा काकांशी चर्चा करायची की बाबा आपल्याला साहेबांना सोडायचं नाही. आणि
बरं, नगरसेवक जनतेत आले नाही, पण विराज लांडे कशा पद्धतीने मतदारांमध्ये होते, जनतेमध्ये होते का? माझा प्रभाग माझं विजन आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक 7चे उमेदवार विराज लांडे. विराज, आपलं स्वागत आहे आपल्या आवाजमध्ये. आणि सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकांसाठी आपला परिचय.
मी विराज विश्वनाथ लांडे, मला आपला आवाजमध्ये बोलवल्याबद्दल खूप सारे शुभेच्छा आणि धन्यवाद. मी प्रभाग क्रमांक 7 भोसरी गावठाण सँडविक कॉलनी या प्रभागातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अजित पवार गटाकडनं उमेदवारी अर्ज भरलेला आहे. माझं समाजकारणात, व्यवसायात मी कार्यरत असतो आणि माझं शिक्षण BCom LLB झालेलं आहे.
व्यवसाय आणि समाजकारण, राजकारण हा व्यवसाय नाही आहे.
समाजकारण, राजकारण नाही आहे, नाही व्यवसाय नाही आहे
<laughs> चला, चांगली गोष्ट आहे. विराज, आता आपण थेट आपल्या चर्चेला सुरुवात करतोय. खरं तर आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे माझा प्रभाग माझं विजन.
माझा विजय.
तर आपण प्रभाग क्रमांक 7मधून उमेदवार आहात. आपण राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात जे अजित पवार यांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे तिथून आपण उमेदवार म्हणून निवडणूक लढत आहे.
हो,
तर आपल्या प्रभागाप्रती आपलं काय विजन आहे?
तसं बघायला गेलं तर हा प्रभाग आमच्या आजोबांच्या काळापासून माननीय श्री माझे आमदार विलास विठोबा लांडे, माझे वडील विश्वनाथ लांडे हे सगळे ह्या प्रभागातनं नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत.
बरं,
आणि त्याच प्रभागात मला अजितदादांनी नेतृत्व करण्याची संधी दिली, अजितभाऊ गव्हाणेंनी दिली किंवा लांडे साहेबांनी दिली. त्या प्रभागाचं विजन असं आहे की त्या प्रभागामध्ये बरेच वर्ष झाले की म्हणजे साधारण 7-8 वर्ष झाले तिथं घनकचरा आहे, ड्रेनेजची समस्या आहे, रस्ते विकसित झाले नाही आहेत, काही DPs विकसित झाले नाही आहेत. तिथं मुख्यतः माझ्या प्रभागात बऱ्यापैकी आपला नाशिक हायवेचा काही पट्टा कव्हर होतो, म्हणजे नाशिक हायवे बऱ्यापैकी कव्हर होतो.
हो हो.
त्या नाशिक हायवेच्या इथं आजूबाजूला दोन्ही बाजूला घनकचरा असतात. तिथं काही लोकं सकाळची वॉकिंगला जातात, त्यांना एवढा त्रास होतो की ते हे होत नाही. या सगळ्या गोष्टींना कुठंतरी थांबवायचं आहे आणि एक चांगलं प्रभाग, एक आदर्श प्रभाग म्हणून मला माझा प्रभाग बघायचा आहे.
तुम्ही आदर्श प्रभागाचा उल्लेख केला, पण आदर्श प्रभाग नेमकी संकल्पना काय आहे?
आदर्श प्रभाग संकल्पना ही आहे की एक तर सुरक्षता, लाईट, पाणी व्यवस्था, ड्रेनेज, रस्ते, ह्या सगळ्यांचं एक म्हणजे या सगळ्या गोष्टी म्हणजे मूलभूत झालेल्या आहेत. ठीक आहे, एक आपला देश एक महासत्तेका किंवा याच्याकडे जात असेल, पण जर आपले लोकच जर ह्या इथं वंचित असतील, त्या गोष्टीचं सुरक्षित नसतील किंवा त्यापासून वंचित असतील, तर त्या गोष्टी सॉल्व्ह करण्यासाठी मी खरं निवडणूक लढतो आहे.
सुरक्षित नसतील.
आणि आदर्श प्रभाग म्हणजे जिथं महिला सुरक्षित राहतील, युवा सुरक्षित राहतील, युवकांकडे रोजगार असेल, स्वच्छता असेल. आता आमच्या इथं बऱ्यापैकी कामगार वर्ग आहे. कामगार वर्गाच्या समस्या अशा आहेत की त्यांना स्वच्छतागृह नाही आहेत चांगले प्रभागामध्ये, ते उभारण्याचं काम करणार.
बरं, प्रभागामध्ये
आमच्या पुणे नाशिक हायवेच्या खालच्या पुलाचं जे विद्रोहीकरण झालेलं आहे ते व्यवस्थित करून एक चांगलं तिथं कसं विकास करता येईल ते हिशोबाने करणार.
विकास काय करताय? तुम्ही महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न घेतला की आदर्श प्रभाग तुम्ही म्हणताय की महिलांच्या कशा पद्धतीने तुम्ही महिलांची सुरक्षितता पाहताय, त्या ठिकाणी काय झालं पाहिजे, काही CCTVचे प्रोजेक्ट राबवणार आहात का, काय नेमकं असणार आहे?
हो, CCTVचे आता माझ्या प्रभागात बऱ्यापैकी मुख्य रस्ते पण आहेत आणि काही गल्ल्या पण आहेत, जिथं बरेच ह्याचा वावर असतो, म्हणजे महिलांचा असतो, काही चेन स्नॅचिंगचे केसेस होतात किंवा काय असतात, त्या CCTV मार्फत कवर करता येतील आपल्याला. आणि CCTVचं जर जाळं जर आपण आपल्या प्रभागात बसवलं, तिथं मग कचराही कोणी टाकणार नाही, महिलाही सुरक्षित राहतील. समाजातले काही घटक असतात ते जे अनवॉन्टेडली तिथं समाजाला त्रास देण्याचा प्रयत्न करतात तेही बंद होईल, म्हणजे नाही का दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होईल, तिथं ते बऱ्यापैकी त्याला आळा बसेल.
बरोबर बरोबर.
आणि CCTV जाळं एवढं मोठं करायचं आहे की तेवढ्या भागात जर कोणी आलं तर त्याला कळायलाच पाहिजे की अरे इथं काय करायचं नाही आपल्याला, इथं CCTV असतात.
म्हणजे तो एक धाक निर्माण होईल.
धाक निर्माण होईल.
वा, चांगली संकल्पना. खरं तर विराज, तुम्ही सांगितलं की महिलांच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही CCTVचा विचार करताय, पण तुमच्या प्रभागामध्ये जशा महिला महत्त्वाच्या आहेत त्या पद्धतीने तुमच्याकडे ज्येष्ठ नागरिक आहेत, युवक आहेत, तर ज्येष्ठ नागरिकांसाठी तुमच्याकडे काय संकल्पना त्या ठिकाणी तुम्ही राबवणार आहात?
ज्येष्ठ नागरिक, युवक आहेत. आता आमच्या इथं ज्येष्ठ नागरिकांसाठी ॲक्च्युली आमच्या आजोबांनी एक ज्येष्ठ नागरिक संघ काढला होता, तो अजूनही जिवंत आहे.
बरं.
त्याला तिथं आमचे बरेच ज्येष्ठ नागरिक प्रभागातले येऊन बसतात, रोजचे पेपर वाचतात.
<laughs> बरं.
त्यांच्यासाठी एक व्यवस्थित वॉकिंगसाठी एक हे करायचं आहे, म्हणजे आता ज्येष्ठ झाले की सगळ्यात माणूस काळजी काय करतो की आरोग्याची करतो, ते पैसा पाणी काय बघत नाही.
आरोग्याची काळजी.
मग त्या आरोग्याच्या दिशेला कसं त्यांना व्यवस्थित हे करता येईल, एक वॉकिंग स्ट्रीट म्हणजे वॉकिंग स्ट्रीट किंवा जॉगिंग स्ट्रीट एक चांगला प्लॅन करायचा आहे.
बरोबर.
त्याच्यात ज्येष्ठ नागरिकांना व्यवस्थित मूलभूत गरजा आहेत किंवा म्हणजे त्यांच्या काय असतील औषध वगैरे. आता आमच्या इथं पहिलं एक भोसरीचं हॉस्पिटल होतं, ते आता काही कारणास्तव बंद केले.
हां.
म्हणजे तिथं OPD होतं, म्हणजे सामान्य सामान्य लोक यायची, ज्येष्ठ यायची, आपले कामगार वगैरे यायचं, पण ते आता बंद आहे. तो परत चालू करून त्याला परत ऊर्जा देण्याचं काम आम्ही सगळे प्रभागात मिळून करणार आहोत.
बरं.
आणि ज्येष्ठांचा एक सुरक्षितता पण फार मोठा, हो, कारण की तिथं बऱ्याच ठिकाणी क्रॉसिंग नाही आहेत, स्पीड ब्रेकर्स नाही आहेत गल्ल्यांमध्ये, आणि ते करणं फार गरजेचं आहे.
खूप मोठा आहे. नाना नानी पार्क वगैरे अशी काही संकल्पना?
हो, एक आरक्षित जागा आहे जिथं गार्डनचं आरक्षण आहे, तिथं नाना पार्क आपण म्हणजे प्रोजेक्ट करतोय. पण आता ते आजूबाजूच्या लोकांचं कसं म्हणणं असेल, त्यांना ज्येष्ठांसाठी हवं आहे का, नाहीतर जसं पिंपळे गुरवला 8 to 80चा जो जसं संकल्पना आहे की बाबा लहानांपासून थोरांपर्यंत जसं आहे त्या पद्धतीचं आपण तिथं प्लॅन करू शकतो आणि डेव्हलप करता येईल चांगलं.
हो, त्याला डेव्हलप करतील चांगल्या पद्धतीने. बरोबर. अतिशय चांगले तुम्ही त्या ठिकाणी प्रोजेक्ट राबवण्याचा तुमचा खरं तर मानस आहे तुमच्या प्रभागामध्ये. पण तुमचा प्रभाग विराज आम्ही फिरल्यानंतर खरं तर तुमचा प्रभाग क्रमांक 7 हा आपल्या पुणे नाशिक महामार्गाला लगत असणार, अगदी टच आहे.
7. हो हो
म्हणजे मला वाटतं की भोसरीचा ब्रिजसुद्धा तुमच्याच प्रभागामध्ये येतो.
हो हो हो
तर त्या ठिकाणी सगळीकडे आम्ही फिरतो तर घाणीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे. सार्वजनिक शौचालय त्या ठिकाणी नाही आहे. ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, यांची कुचंबना त्या ठिकाणी होते.
बरोबर.
तर या सगळ्या गोष्टी, कारण तो प्रभाग स्वच्छ झाला पाहिजे, कारण रहदारी खूप आहे आणि त्या ठिकाणी असणारी जी काही वाहतूक कोंडी होते, या सगळ्या गोष्टी तुम्ही कशा सोडवणार आहात?
रहदारी खूप आहे. आता मुळात तिथं डेव्हलप काही केलं नाही आहे म्हणून कचरा साठतो. म्हणजे तुम्ही लक्षात घेताय का, पुलाखाली जर तुम्ही चांगली डेव्हलपमेंट केली, लोकांना बसण्या उठण्यासारखी जागा केली किंवा पार्किंग व्यवस्था केली, ती केली तर ते कचऱ्याचं काम म्हणजे तिथं कचरा पडायचं थांबू शकतो, पडणार नाही.
पडणार नाही.
अजून अशी एक संकल्पना होती की आता ह्याच्या ज्या गाड्या आहेत, घनकचऱ्याच्या गाड्या आहेत, त्या फक्त सकाळी 8ला एक 11ला हे 2 टाईम फिरतात, ती संध्याकाळी पण फिरवली पाहिजे. आणि पालिका म्हणजे प्रभागातले किंवा जे मुख्य रस्ते असतील, पुणे नाशिक हायवे असेल, ओल्ड पुणा बॉम्बे हायवे असेल, तिथं कमीत कमी दर 2 तासाला कचऱ्याची गाडी फिरणं गरजेचं आहे. कारण की व्यापारी लोकं असतात, त्यांना माहीत नसते कचरा कुठे टाकावा किंवा काय करावं. ह्याची जनजागृती करून ते पुढे नेण्याचं काम आम्ही करतो. आता इथून मागच्यांनी हे विजनच नाही आहे त्यांच्याकडं, म्हणजे की कचऱ्याचं निर्मूलन करणं ही फार मोठी समस्या आहे, त्यांना ते फार छोटी वाटते.
बरं.
हे पुढं जाऊन आपल्याला खूप खूप महत्त्वाची आहे.
आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
म्हणजे त्यांनी एवढी रोगराई पसरती ते ते सांगण्याचं काम आम्ही सांगणार जनतेला की ह्या ह्या सगळ्या मुद्द्यांवरती आम्ही जनतेशी बोलणार आहोत आणि त्यांचा काय विजन आहे तेही आम्ही आमच्या जाहीरनाम्यात घेणार की आम्हाला ते पाहिजे, ते सगळं ॲड करून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे कचरा पडल्यानंतर त्या ठिकाणची अस्वच्छता दिसते, परंतु त्या कचऱ्यामुळं आरोग्य धोक्यात येत आहे.
आरोग्याचा धोक्यात येत आहे.
तर या सगळ्या गोष्टी.
आता आता मी एक साधारण 15 दिवस, 15 पण नाही, एक 2 महिन्यापूर्वी आम्ही एक पालिका आणि आमचं एक संयुक्त हे झालं, कचऱ्याचं विल्हेवाट कशी लावायची.
हां, पाहिजे.
आता तिथं विकास कॉलनी हा भाग आहे, त्या तिथं जाता येता रस्त्यात तिथं बरंच कचरा साठायचा आणि तो महिनोन महिना कोणी हात लावायचा नाही. तिथं पाणी, पाऊस ह्या ह्याच्यात एवढे रोगराई पसरले की तिथं आम्हाला ते साफ करण्यात आलं. मग पालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगून मी तिथं एक 15 दिवस माणूस नेमला होता. तिथं माणूस सांगत होता की इथं कचरा टाकायचा नाही आणि ते सगळं 15 दिवसांनी बंद झालं.
बरं,
आम्ही तिथं सुशोभीकरण केलं.
वा,
त्याच्या माझ्याकडे काही फोटोग्राफ असेल तुम्हाला दाखवतो. तिथं सुशोभीकरण करून तिथं आता अजिबात कचरा पडत नाही.
बरं, म्हणजे नगरसेवक व्हायच्या आधीच कामं सुरू झालीत.
हो, म्हणजे काय
<laughs> चला, अतिशय महत्त्वाचं आहे. विराज, तुम्ही खरं तर ज्या प्रभागातून लढताय तो 2017ला ज्या निवडणुका झाल्या त्या ठिकाणी पूर्ण पॅनल हे भारतीय जनता पार्टीचं आलेलं आहे. 17 ते 22 तो पूर्ण भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी प्रभाग असताना आता 25 म्हणजे 26मध्ये या निवडणुका होत्या, तब्बल 9 वर्षांनी.
9 वर्ष
आपण त्या ठिकाणी पाहतोय घाणीचं साम्राज्य आहे तसंच आहे, त्या ठिकाणी डेव्हलपमेंट नाही, विकास नाही. हे जे तुमचे निवडून दिलेले नगरसेवक होते यांचा या प्रभागात काही संपर्क झाला की नाही झाला लोकांशी? यांनी काही कामं केली का नाही केली?
ते ते जनताच ठरवेल आणि जनताच सांगेल.
हां,
आणि आता मी फिरतोच आहे, म्हणजे मी गेले 6 महिने वर्षभर फिरतोच आहे प्रभागात. लोक सांगतात आहे की आमचे खूप अडीअडचणी आहेत, आमचे ड्रेनेजचे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाले, कचऱ्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाले आणि आम्हाला विचारायलाही कोण येत नाही. ठीक आहे, आता इथून मागं प्रशासन होतं 3 वर्ष, प्रशासनाकडनं पण तक्रारी करून जर प्रॉब्लेम सॉल्व्ह नसेल होत तर ती कुठंतरी ती जी दुरी झाली प्रशासन आणि जनतेतली, ती मी मिटवण्याचा प्रयत्न करतोय.
ओ जनता.
म्हणजे त्या लोकांपर्यंत जाऊन त्यांच्या समस्या घेऊन प्रशासनाकडे जाऊन त्या कशा त्वरित मार्गी लावता येतील ते बघण्याचं काम माझं.
पण म्हणजे निवडून दिलेले नगरसेवक थेट परत जनतेत आले नाही?
नाही आलेले, अजिबात आलेले नाही. म्हणजे किती झाले तरी म्हणजे ते आलेच नाहीत. म्हणजे कोविडच्या काळातही दिसले नाहीत, जेव्हा जनतेला सगळ्यात जास्त गरज होती,
बरं, गरज होती, किमान एक सपोर्ट तरी गरज होता, मग तेव्हा सुद्धा हे नगरसेवक जनतेमध्ये दिसले नाही.
सपोर्टची गरज होती, नाही दिसले.
बरं, नगरसेवक जनतेत आले नाही, पण विराज लांडे कशा पद्धतीने मतदारांमध्ये होते, जनतेमध्ये होते, काय तुम्ही उपक्रम राबवलेत?
आता सामाजिक उपक्रम सांगायचं झालं तर माझ्या दर म्हणजे लांडे साहेबांचा जो वाढदिवस आहे त्या दर वाढदिवसा दिवशी आम्ही एक रोजगार मेळावा आणि माननीय अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त एक रक्तदान शिबिर आणि रोजगार मेळावा या सगळ्या कार्यक्रम आम्ही त्या त्या कार्यक्रमात थ्रू आम्ही जनतेपर्यंत जातो. ज्येष्ठ नागरिकांचं आरोग्याची तपासणी असेल, महिलांची आरोग्याची तपासणी असेल, त्या कार्यक्रमांनी आम्ही त्यांच्या म्हणजे लोकांसमोर जातो. आणि आमचे काही धार्मिक जे कार्यक्रम म्हणतो आम्ही, आई तुळजाभवानीचं मंदिर आहे लांडेवाडी चौकात, त्यांच्यामार्फत आम्ही दर नवरात्रात आम्ही लोकांमध्येच असतो.
हो हो
म्हणजे आम्हाला अशी ह्याची गरजच नाही आहे की म्हणजे लोकांपर्यंत का कसे जाता किंवा काय जाता. आता आमचा एक मोठा कार्यक्रम आता झाला की आम्ही एक साधारण 9 संतांच्या पादुका आणल्या होत्या, त्यामार्फत आम्ही लोकांपर्यंत जातो.
हो,
आणि तिथं समजतं की अरे आमच्याकडं माणसं झाली नाही, आम्हाला म्हणजे नगरसेवकही आले नाही, प्रशासनही आलं नाही.
बरं.
मग त्याच्यामुळं हा एक पाऊल उचललं की आता आपल्याला ज्या सगळ्या लोकांचा सपोर्ट आहे त्यासाठी आपल्याला राजकारणात उतरायचं आहे.
तुम्ही ज्या प्रभागातून निवडणूक लढताय, खरं तुमच्याकडे गावकी भावकी हे राजकारण आहे. त्या ठिकाणच्या अजूनही काही युवा वर्ग आहे की ते अजूनही काही बेरोजगारीची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. तुमच्या प्रभागातली बेरोजगारी सोडवण्यासाठी तुमच्याकडे काय विजन आहे, काय उपाययोजना आपण केलेले आहे आधी?
नाही, मी तेच सांगतोय, आपलं रोजगार मेळावा घेतलेत आणि मी आता आमच्या कॉलेजमार्फत कमवा शिकवा योजनेचे, म्हणजे लांडे साहेबांचं कॉलेज आहे त्याच्यामार्फत आम्ही कमवा शिकवायच्या योजना ती बरेच मुलांना आत्ता सवय लागतो. आता कसं होतं आहे म्हणजे युवा पिढी सांगायचं झालं की एक साधारण एक वय असतं ते फिरण्याचं, पण आम्ही कॉलेजमध्येच ती सवय लावतो की शिका आणि कमवा या योजनेमार्फत आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय किंवा त्या युवाला काम करण्याची सवय लावतोय, म्हणजे ती फार मोठी आहे. हे असं म्हणजे चार पैसे इकडून तिकडून मिळण्यापेक्षा आपण मेहनतीचे पैसे मिळाले हे फार महत्त्वाचं आहे.
तुमच्या प्रभाग सातवर खरं तर बोलत होतो मी, म्हटलं की नगरसेवक आले नाही का हा एक भाग झाला, पण चारही नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी निवडून आल्यानंतर, राज्यात भाजपचं सरकार पाहिल्यानंतर, केंद्रात भाजपचं सरकार पाहिल्यानंतर आणि पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने जी लाईन उमेदवारीसाठी इच्छुकांची भाजपाकडे आम्ही पाहिली, तुम्ही धाडस त्या प्रभागातून लढण्याचं कसं केलं सातमध्ये?
हा प्रभाग निवडायचं कारण असं आहे, मी आता माझे आजोबा ह्याच प्रभागातनं नगरसेवक होते साधारण 83 साली. आमचे काका माननीय प्रथम आमदार विलास विठोबा लांडे हे या प्रभागातनं 3 वेळा नगरसेवक होते, म्हणजे काकू होती आणि तेही होते. आणि 2012 ते 17 माझे वडीलही नगरसेवक होते. त्याच्यामुळे हा प्रभाग काही नवीन नाही किंवा हा कुणाचा बालेकिल्ला नाही आहे. इथं माझ्या म्हणजे आमच्या परिवाराची संबंधित आणि कौटुंबिक सलोखा असलेले लोक आमच्याबरोबर आहेत आणि त्याच्यामुळे हा निर्णय घेतलेला आहे.
म्हणजे हा प्रभाग तुमचं संपूर्ण कुटुंबच आहे.
कुटुंबच आहे म्हणजे
म्हणजे आजोबा त्या ठिकाणी नगरसेवक राहिलेत, काकू राहिल्यात, माजी आमदार प्रथम आमदार विलास लांडे हे राहिलेत आणि वडीलही त्या ठिकाणी नगरसेवक राहिलेत. त्यामुळे कोणाची मक्तेदारी बालेकिल्ला.
100%. मग ते तसं हेच नाही. आणि आम्ही म्हणजे माणूस आणि माणूस आमच्या संपर्कात आहे, दररोजचे संपर्क आहेत. त्याच्यामुळं कोणी असं म्हणणं हेच नाही की हा आमचा बालेकिल्ला आहे, हे आमचं पॉकेट वोटिंग आहे, असं कोणी गृहीतही धरू नये आणि कोणी असं समजूही नाही.
तुम्ही वारंवार तुमचे चुलते प्रथम आमदार विलास लांडे यांचा उल्लेख करताय, जे प्रथम आमदारही राहिले, जे या पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेचे महापौरही राहिले, तुमच्या काकी देखील महापौर राहिलेले आहेत मोहिनीताई, आणि तुमचे वडील स्वतः माजी नगरसेवक. तुम्ही या प्रभागामध्ये ज्या पद्धतीने तुमचं विजन असणार आहे, पण तुम्ही पहिल्यांदाच ही निवडणूक लढताय.
हो हो, पहिल्यांदाच लढतो.
पहिल्यांदा निवडणूक लढत असताना म्हणजे एकीकडे घरात जर पाहिले तर दिग्गज सगळे, <laughs> म्हणजे सगळे कुठल्या ना कुठल्या पदावर होऊन गेलेले आहेत.
दिग्गज
आता विराज लांडे यांच्याकडनं परिवाराला, त्या प्रभागाला, कुटुंबाला एक अपेक्षा आहे. काय वाटतं विजयाचा विश्वास, काय खात्री मतदारांवरती?
मतदारांवरती आता मी गेले अनेक वर्ष काम करतोय, साधारण 8 म्हणजे कोविडच्या काळातही एवढी मदत केलेली आहे. म्हणजे कुठं फवारणी असेल, कुठं किटच्या म्हणजे जे करोना किट आम्ही एक डिझाईन केलं होतं, जिथं मास्क होते, सॅनिटाईज होतं, ते वाटप केलेत, प्लाझ्मा वाटप केलेत, जिथं कॅम्प्स होते कोविडचे तिथं अन्नधान्य जेवण पुरवण्याचं काम केलं आहे. आणि ह्या सगळ्याचा विश्वास किंवा ह्या म्हणजे असं नाही की तुम्ही आज ठरवलं आणि उद्या निवडणूक लढू शकता.
बरोबर,
तुम्हाला कमीत कमी 5-6 वर्ष त्या प्रभागात काम करावं लागतं, तुम्हाला लोकांच्या संपर्कात राहावं लागतं.
काम करावं लागतं.
ह्या सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत आणि आमचं ऑलरेडी परिवारामार्फत आमचा संपर्क आहेतच. त्याच्यामुळं आम्ही म्हणजे त्याच्यामुळं मी हा निर्णय घेतला की हा प्रभाग आपल्यासाठी खूप अनुकूल आहे आणि आपल्याला 100% विजय होऊ शकतो.
पण खरं तर विराज 2022ला ह्या निवडणुका लागणं अपेक्षित होत्या. <laughs> 22 ते 25, साधारण 26 आता उजडलं आहे आपलं उद्याच्या ह्याच्यामध्ये. 3-4 वर्ष निघून गेलेली आहेत. मतदारांशी संपर्क कसा ठेवलाय? वारंवार काही सोपं नव्हतं, अनेकांना वाटत होतं निवडणुका लागतील, अनेक इच्छुकांनी गुडघ्याला बाशिंग बांधलं, 22 नंतर निवडणुका लांबणीवर पडल्या, अनेक उमेदवार गायब झाले, पण तुम्ही संपर्कात मात्र मतदारांशी होता, तो कसा टिकवून ठेवला?
लागतील, गायब झाले. मी आपलं आधीच जी चर्चा झाली ते मतदार हा प्रश्नच नाही, ते कुटुंबच आहे.
कुटुंब आहे.
हां, त्यामुळं बरेच म्हणजे लोक अनेक ना अनेक कारणांनी रोज बरोबर असतात. लग्न कार्य असो किंवा कोणाचे मैती धावे, म्हणजे आम्ही सुखादुःखात आहेत लोकांच्या. आणि हे कुणी सांगायचं हे नाही की बाबा तुमचा संपर्क नाही किंवा तुम्ही हे नाही, कारण की कुठेही तुम्ही बघितलं तरी आमच्या लांडे कुटुंबातला एक माणूस तरी तिथं असतो कुणाच्याही सुखादुःखात किंवा कार्यात.
विराज लांडे, तुमचं कुटुंब जर पाहिलं तर तुमचं कुटुंब एकतर वारकरी संप्रदाय तुमच्या कुटुंबाला लागलेलं आहे. आजोबा पायवारी करायचे, विलास लांडे पायवारी, तुमचं संपूर्ण कुटुंब म्हणजे तुम्ही अध्यात्माचा परवाच्या दिवशी तो 9 पादुकांचाही कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात झाला, आपण तोही पाहिला.
हो, खूप
शैक्षणिक तुमचं जर पाहिलं तर तुमच्याकडे कॉलेजेस, शाळा ह्या देखील तुमच्या आहे. उद्योगनगरीमध्ये पाहिलं तर तुमच्या कंपन्या आहेत. हा सगळा ताळमेळ विराज लांडे ह्या निवडणुकीत कसा सांभाळताय, म्हणजे काय नेमकं विजय आहे, काय करताय?
मी मुळात तेच सांगतोय की जर तुम्ही फक्त निवडणुकीपुरतं राजकारण करत असाल तर म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टीचा त्रास होतो. आम्ही 24 तास समाजाबरोबर आहे किंवा आमचे काका हे 24 तास लोकांमध्येच असतात. त्यांना काही असं नाही की बाबा मी आता एवढं हे झालं म्हणून मी कुठं हे करणार नाही, पण ते सातत्याने लोकांमध्ये असतात. आता आमचे वडील विश्वनाथ लांडे हे त्या आजोबांची जी दिंडी आहे डांगे पंच मंडळ त्याचे अध्यक्ष आहेत. म्हणजे आमच्या कुटुंबाला माणसात राहण्यासाठी कारण लागत नाही.
क्या बात आहे,
हां, आम्ही माणसातच असतो, म्हणजे लोकांमध्येच असतो,
खूप चांगली म्हणजे ती पंचलाईन म्हणता येईल <laughs> की माणसामध्ये राहायला कारण लागत नाही.
कारण लागत नाही.
विराज, दुसरीकडे आपण पाहतोय की परिवाराबद्दल आपण बोललोय आणि ज्या पद्धतीने तुमच्या घरामध्ये देवाऱ्यामध्ये आम्ही पत्रकारांनी पाहिले की तुमच्या चुलत्यांनी शरद पवारांना पूजलेलं आहे, त्यांचा फोटोही तुमच्या देवाऱ्यामध्ये पाहिलेला आहे. ही उद्योगनगरी आहे.
उद्योग नाही,
खरं तर शरद पवारांनी या शहराची जडणघडण केली, त्यानंतर अजितदादांनी तो वसा आणि वारसा पुढे चालवला. पवार कुटुंबियांना मानणारा हा पिंपरी-चिंचवड शहर आहे आणि पवार तर तुमच्या देवाऱ्यामध्ये पण आहेत. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस या निवडणुकीमध्ये एकत्र लढती, जी मागच्या काही निवडणुकीमध्ये लांब गेली होती, तर कसा फायदा होईल, काय कसं पाहता तुम्ही याकडे?
लांब गेली होती. आमचा मी तुम्हाला करेक्ट करतो, तो देवारातला फोटो हा आमच्या आजोबांनी ठेवलेला आहे.
ओ
हो, म्हणजे आम्हाला ती परंपराच आहे की आजोबांपासून जे आमच्याकडे आलं आहे त्याचा सलोखा घेऊन आम्हाला लोकांपर्यंत जायचं आहे. आणि पवार साहेबांवरती त्यांचा फार जीवापाड प्रेम होता, विश्वास होता आणि ते बऱ्याच कार्यक्रमातनं आणि म्हणजे कुठेही काही निर्णय घ्यायचा असेल तर आमचे आजोबा काकांशी चर्चा करायची की बाबा आपल्याला साहेबांना सोडायचं नाही. आणि तेच जे वाक्य आहे ते आमच्यात ब्रीदवाक्य म्हणतं वावगं ठरणार नाही की आम्हाला ती वळणच लागलं की आपल्याला साहेबांसोबतच राहायचं आहे. आणि साहेबांचे काम करायची पद्धत किंवा दादांची काम करायची पद्धत या सगळ्यांचं जे ताळमेळ जुळून येतं तेव्हाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पालिकेत सत्ता आणू शकतं आणि त्या अनुषंगाने आम्ही राष्ट्रवादीशी जोडलेलो आहे.
विराज, तुम्ही खरं तर अतिशय चांगला मुद्दा मांडला की तुम्ही दादांसोबत का आहात, परंतु हल्लीच्या काळात आपण पाहतोय की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी सत्तेत आहे त्यामुळे त्यांच्याकडे रीग लागलेली सगळ्यांची. काल आपण पाहिलं की अगदी उमेदवारी मिळवायला सुद्धा बऱ्याच लोकांनी आक्रोश केला, काहींची नाराजी झाली.
सुद्धा
पण जेव्हा पक्ष फुटले, जेव्हा दोन राष्ट्रवादी झाल्यात तर तुम्हालाही त्या ठिकाणी थोडंसं मनामध्ये खंत वाटली असेल. आज दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येते, पवार साहेबांना मानणारा वर्ग आहे, दोन्ही एकत्र आले तर तुम्हाला फायदा कसा होतो?
वर्ग आहे,
आणि अनेकांनी पक्ष बदलले, काही लोक दादासोबत गेले, काही शरद पवारांबरोबर गेले, काही भाजपमध्ये गेले, परंतु लांडे कुटुंबीय अजितदादांबरोबरच आहे.
भाजपमध्ये गेले. अजितदादा
काय नेमकं सांगाल?
नाही, अजितदादा आता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांच्या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, त्यांच्यामार्फत कामं होत राहतात आणि ती जर कामं जर मार्गीस लावायचं असेल तर आपल्याला सत्तेत राहणं फार गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आणि पवार साहेबांचा जो विचार आचार जे आहेत त्याची ती विचारधारा धरून आम्ही समाजात उतरतो. त्याच्यामुळं उलट आम्हाला फार सोपं झालं आहे दोन्ही एकत्र आल्यामुळं. जर राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब गटाचे जर उमेदवार असले असते तर जे मतांचं समीकरण आहे, जे राजकीय समीकरण आहे ते जुळवता आलं नसतं शहरात.
हो हो हो,
आता तुम्ही विभाजन थांबलं.
म्हणजे विभाजन, हां
आता तुम्ही विधानसभेचा जर तुम्ही आकडे पाहिले की दोन्ही म्हणजे चिंचवड आणि भोसरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट म्हणजे शरदचंद्रजी पवार गटाने खूप चांगली काम मताधिक्य घेतली आणि त्याचा 100% आपल्याला फायदा होणार आहे.
हो, मताधिक्य घेतलं, बरोबर बरोबर.
म्हणजे कुठल्याही प्रभागात असो किंवा कुठल्याही विधानसभेत असो, जास्तीत जास्त नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून येतील.
अगदी आता मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यात आपण आहोत. मला तुमच्याकडनं हे जाणून घे, तुमचा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 7, तुमचा जो पॅनल आहे त्या पॅनलमधले उमेदवार कोण कोण आहेत, काय सांगाल प्रेक्षकांसाठी?
आमच्या म्हणजे प्रभाग क्रमांक 7मध्ये तुम्हाला पहिला एरिया सांगतो, म्हणजे लांडेवाडी, शांतीनगर, भोसरे गावठाण, आदिनाथ नगर, घावणे वस्ती, सँडविक कॉलनी, शीतलबाग, आपटे कॉलनी आणि खंडोबामाळ हे असा पूर्ण प्रभागाचा एरिया आहे.
प्रभाग आहे
साधारण एक मध्य केंद्र बोलता येईल.
भोसरीचं मध्य केंद्रबिंदू. <laughs>
साधारण प्रभागात साधारण 39,805 मतदार आहेत आणि उमेदवार सांगायचे झाले तर मी अ गटातनं आणि ब मध्ये आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते सुनील लांडगे, त्यांच्या भाऊजाई अनुराधा सुशील लांडगे हे उमेदवार आहेत.
बरं,
आणि क मध्ये निलेश फुगे, त्यांच्या मिसेस अश्विनीताई निलेश फुगे हे कार्य करतात आहे. आणि ड मध्ये सगळ्यात महत्त्वाचं आमचे अमोलदादा डोळस हे जे म्हणजे कमीत कमी 4-5 वर्ष जसे आम्ही कार्यरत तसे ते कार्यरत, ते उमेदवार आहेत ड मध्ये.
काय वाटतो विजयाचा विश्वास?
आमची मायबाप जनता आणि सर्व मतदार आमच्या 100% पाठीशी उभे राहणार आहेत आणि आम्ही 100% विजय होऊ.
तर हे होते प्रभाग क्रमांक 7चे उमेदवार विराज विश्वनाथ लांडे. खरं तर प्रभाग क्रमांक 7 मागच्या 17 ते 22मध्ये कोण नगरसेवक होतं यापेक्षाही हा प्रभाग क्रमांक 7 जो गावकी भावकी आणि भोसरीचा मध्य केंद्रबिंदू असा हा प्रभाग, ज्या प्रभागाला वलय हे संपूर्ण लांडे कुटुंबियांचं, ज्यांचे आजोबा या प्रभागाचे नगरसेवक होते, ज्यांचे चुलते चुलती या प्रभागाचे ज्यांनी नगरसेवक म्हणून पद भूषवलेले, स्वतः त्यांचे वडील हे देखील 12 ते 17 या प्रभागातून विजयी झाले होते. आता पुढची पिढी खरं तर या प्रभागातून आपलं नशीब आजमावते आणि केलेला विकास, केलेली कामे त्यांनी बोलता बोलता ज्या पद्धतीने एक वाक्य की लोकांमध्ये राहायला कारण लागत नाही, कार्य लागतं, ते कार्य खरंच लांडे पाटील कुटुंबीय गेल्या अनेक वर्षापासून या प्रभागात करत आलेले. त्यांचे चुलते या भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार विलास विठोबा लांडे हे देखील या मतदारसंघामध्ये त्यांचं कार्य आणि काम सगळ्यांनीच पाहिलेलं आहे. तर विराज, तुमच्या या निवडणुकीला आमच्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
आपण वेळात वेळ काढून आमच्या आपल्या स्टुडिओत आलात, आपली या ठिकाणी खास मुलाखत आम्हाला त्यानिमित्ताने घेता आली, त्यानिमित्ताने आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.